श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण गीतेचा अभ्यास करत आहोत, गीतेवरती अध्ययन करत आहोत. यज्ञ दान तप, यज्ञ दान तप कर्म न त्याज्यम कार्यमेव तत, या श्लोकावरती आपण विचार करत आहोत, याचं विश्लेषण करत आहोत. याचा अर्थ असा की मनुष्याने यज्ञ, दान आणि तप हे कर्म करायलाच पाहिजे, याचा त्याग करू नये. प्रत्येकाने यज्ञ करायला पाहिजे, प्रत्येकाने दान करायला पाहिजे, प्रत्येकाने तप करायला पाहिजे, असं श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये सांगत आहेत. यावरती आपण चिंतन करत आहोत. यज्ञ कशाला म्हणतात हे पाहिलं आपण. आता तप काय आहे हे पाहत आहोत. तप थोडक्यात आपण पाहिलेलं आहे. तपाचे प्रकार तीन आहेत असं श्रीकृष्ण महाराज सांगतात. कायिक, वाचिक आणि मानसिक. कायिक म्हणजे शरीराने केलेलं तप, त्याला कायिक तप म्हणतात. वाचिक म्हणजे वाणीनं, आपण जे बोलतो त्याला वाचिक वाणी म्हणतो. आणि मानसिक म्हणजे मनानं. असे तीन प्रकारचे तप आहेत असं श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेत सांगतात. आता कायिक तप म्हणजे काय आपण पाहू. कायिक म्हणजे शरीराने केलेले जे तप आहे ते कोणते तप? देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम. श्रीकृष्ण महाराज भगवद्गीतेमध्ये सांगतात, देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसाच शरीरम तप उच्यते. याला, या गोष्टींना शारीरिक तप म्हणतात. आता कसं आहे, देव, देव तर आपणाला माहीत आहे. द्विज म्हणजे ब्राह्मण, गुरु, गुरु तर समजतो, प्राज्ञ म्हणजे विद्वान. या लोकाचं पूजन, देवाचं पूजन, नंतर ब्राह्मणाचं पूजन, आपल्या गुरुचं पूजन आणि विद्वान लोक आहेत, पंडित लोक आहेत, अशाचं पूजन करणे. तसंच शौचम, शौचम म्हणजे पवित्रता, याला पवित्रता म्हणतात शौचम. आणखीन सांगितलेलं आहे आर्जवम, सरळपणा, सरळ वागणे, ब्रह्मचर्य, ब्रह्मचर्याचं पालन करणे आणि अहिंसा, या सर्व गोष्टीला मिळून शारीरिक तप म्हणतात. आता एक एक गोष्टी बघू आपण की देवद्विज, गुरु आणि प्राज्ञ याचं पूजन करणे या शारीरिक तप म्हणतात. आता इथं बघा, प्राज्ञ म्हणजे विद्वान. श्रीकृष्ण महाराजांनी विद्वानाला देवाच्या पंक्तीत बसवलेलं आहे. विद्वानाला देवासमान, ब्राह्मणासमान, गुरुसमान मानलेलं आहे. विद्वान म्हणजे पंडित. आता काही ठिकाणी असा उल्लेख येतो, राजा यत्र पूजितम, राजा यत्र पूजितम विद्वान सर्वत्र पूजितम. म्हणजे राजाचं पूजन राजाच्या देशामध्येच केलं जातं. ज्या देशाचा राजा आहे त्या देशात तो राजा पूजिला जातो, परंतु विद्वान सर्वत्र पूजला जातो. सर्व जगामध्ये विद्वानाची पूजा केली जाते, एवढं विद्वानाला महत्त्व आहे. अशा देव, ब्राह्मण, गुरु आणि विद्वान याचं पूजन करावं. षोडशोपचार पूजा सांगितलेली आहे शास्त्रामध्ये. आता षोडशोपचार पूजा प्रत्येक वेळेस होऊ शकत नाही. शिवपुराणामध्ये काय सांगितलेलं आहे, जरी तुम्हाला षोडशोपचार पूजा करत असणार, म्हणजे 16 प्रकारची पूजा सांगितलेली आहे की स्नानापासून ते शेवटी आरती ओवाळेपर्यंत असं षोडशोपचार पूजा सांगितलेली आहे. तिच्यामध्ये खोलात मी जात नाही सध्या, परंतु 16 प्रकारची पूजा सांगितलेली आहे, ती प्रत्येक वेळेस होऊ शकत नाही. पण शिवपुराण काय सांगते, शिवपुराण काय म्हणतं की बाबा तुला जमत नाही ना, मग तू असं कर, फक्त नमस्कार कर.
देवळात जा, देवाला नमस्कार कर किंवा ब्राह्मणाला नमस्कार कर. आता देवळात जर समजा देव भेटला नाही किंवा जाऊ शकलो नाही, गर्दी आहे, तरी देवाच्या मंदिराच्या कळसाला पूजा कर, कळसाचा प्रणाम कर. तर याला एकोपचार म्हणजे एक उपचार असं शिव महापुराणामध्ये येत असतं. तर प्रणाम, नमस्कार करणे ही एक उपचार पूजा झालेली आहे. प्रणाम करावा. आता मी नेहमी सांगत असतो की ब्राह्मणाला आदर द्यावा, ब्राह्मणाची निंदा करू नये. ब्राह्मण हा पूजनीय आहे. ब्राह्मण हा तीन प्रकारे, तीन गोष्टींनी प्रसन्न होतो. ब्राह्मणाच्या काही जास्त अपेक्षा नसतात. ब्राह्मण फक्त तीन गोष्टींना प्रसन्न होतो. ब्राह्मण प्रणाम, ब्राह्मणाला नमस्कार केला, दुसरं ब्राह्मणाला भोजन दिलं आणि ब्राह्मणाला दक्षिणा दिला की ब्राह्मण खुश होतो, प्रसन्न होतो आणि ब्राह्मण आशीर्वाद देतो. तिन्ही गोष्टी नाही जमल्या काही कारणामुळं, ब्राह्मण जर दिसला आपण प्रणाम करावा, ब्राह्मण खुश होतो, ब्राह्मण आशीर्वाद देतो. आशीर्वाद हा फार महत्त्वाचा आहे. आईवडिलाचा आशीर्वाद, गुरुचा आशीर्वाद, ब्राह्मणाचा आशीर्वाद, संत महात्म्याचा आशीर्वाद हा फार मोलाचा असतो. प्रत्येकाने असं कार्य करावं की हे श्रेष्ठ लोक आहेत, ते प्रसन्न राहतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. प्रत्येकाने पुरुषार्थ करावा, पुरुषार्थाने कार्य करावे. पण कधी कधी आपला पुरुषार्थ कमी पडतो, आपलं कार्य होत नाही, त्यावेळेस हा आशीर्वाद फार कामाला येतो. कधी कधी आपण पुरुषार्थ करूनसुद्धा कार्य होत नाही, परंतु काही कारणामुळं पुरुषार्थ करूनसुद्धा काम न होत असतानासुद्धा ते काम पटकन होतं. याचा अर्थ असा की तुमच्या पाठीवर जो आशीर्वाद मिळालेला आहे, डोक्यावरती जो आशीर्वाद मिळालेला आहे त्या श्रेष्ठ व्यक्तीचा, त्यांनी कार्य केलेलं आहे. आशीर्वाद फार महत्त्वाचा आहे. प्रणाम करणे हे फार महत्त्वाचं आहे. रामायणामध्ये उल्लेख येतो, श्री रामचंद्र प्रभू प्रथम सकाळी उठल्यानंतर आपले आईवडील, गुरु आणि ब्राह्मणाला प्रणाम करत, नमस्कार करत. श्रीरामाने ब्राह्मणाला फार मान दिलेला आहे.
तर हे शारीरिक तप आहे. याला काय म्हणतो आपण? शारीरिक तप. आता नंतरचं तप काय आहे की शौचम. शरीराचं आणखीन दुसरं तप आहे शौचम. शौच म्हणजे पवित्रता, आचरण पवित्र असावे. मी नेहमी सांगतो, देवदेव केला करणे ठीक आहे, रोज मंदिरात जाऊन देवाचं दर्शन करणे ठीक आहे, पंढरपूरची वारी करावी, तीर्थयात्रा कराव्या, जप तप करावं, ध्यान करावं, हे सर्व आपापल्या दृष्टीनं श्रेष्ठ आहे. परंतु हे करून आणि तुमचं जर आचरण ठीक नसेल, वर्तन ठीक नसेल, आचरण शुद्ध नसेल, आचरण अपवित्र असेल, तर हे जे काय आपण जे केलेलं आहे त्याचा काहीच उपयोग होत नाही. आता बऱ्याच वेळेस मी पाहिलेलं आहे, भजनकरी भजन करतात, भजनकरी भजन करतात, चांगली गोष्ट आहे. भजन संपल्यानंतर मग ते एकमेकाची निंदा करतात. निंदा करू नये. महाभारतामध्ये उल्लेख येतो किंवा शास्त्रामध्ये पण उल्लेख आहे, सर्वात मोठं पाप काय आहे? परनिंदा. परनिंदा हे सर्वात मोठं पाप आहे. तर बरेच कीर्तनकार दुसऱ्या कीर्तनकाराची निंदा करतात. मला सांगायचा उद्देश हा आहे, अध्यात्मामध्ये भक्तीमध्ये बरेच प्रकार आहेत. सर्वांचं आपण आचरण करावं, ध्यान करावं, धारणा करावी, मंदिरात जाऊन दर्शन करावं, नंतर पंढरपूरची यात्रा करा, तीर्थाटन करा, सर्व करा, परंतु या गोष्टी आचरणात आणायला पाहिजेत. जर एवढं करूनसुद्धा जर आचरण शुद्ध नसेल तर त्याचा काही उपयोग नाही आहे. आपण कोणाची निंदा करू नये. निंदा हे फार मोठं पाप शास्त्राने सांगितलेलं आहे. सर्वात मोठं पाप म्हणजे निंदा सांगितलेली आहे. आता आणखीन शारीरिक तप काय म्हणतात? आर्जवम, सरळपणा. मनुष्याने सरळ वागावं, म्हणजे छळ कपट नसावे वागण्यामध्ये. एक महात्मा म्हणत होते, एक महात्माला मी ऐकत होतो त्यांच्या प्रवचनामध्ये, ते काय म्हणत होते, जो सहज वागतो, जो सरळ वागतो तो धार्मिक आहे. सरळ वागणाऱ्याला त्यांनी धार्मिक म्हणलेलं आहे. म्हणजे सरळपणा, आर्जवम हे फार महत्त्वाचं आहे. कपट नसावं, मनुष्याने जीवनामध्ये संसारामध्ये सरळ वागावं. नंतरचं शारीरिक तप श्रीकृष्ण महाराज सांगतात ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य सर्वांना माहीतच आहे. ब्रह्मचर्य म्हणजे फक्त त्याचे बरेच प्रकार आहेत, ब्रह्मचर्याच्या बऱ्याच व्याख्या आहेत. प्रत्येक आश्रमानुसार त्याची व्याख्या बदलत जाते. आता काम विकारापासून दूर राहणे याला ब्रह्मचर्य म्हणतात. संसारिक मनुष्याने एक पत्नी राहणे याला पण ब्रह्मचर्य म्हणलेलं आहे. फक्त एका पत्नीबरोबर आपण संसार करणे तो तो ब्रह्मचारी असं शास्त्राने वर्णन केलेलं आहे. आणि ब्रह्माचे आचरण करणे, अध्यात्मामध्ये याचा अर्थ असा आहे ब्रह्माचं आचरण. ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे ब्रह्म कशाला म्हणतात? सत्य. सत्य हे ब्रह्म आहे. वेद म्हणजे ज्ञान, ज्ञान हे ब्रह्म आहे. धर्म, धर्म यालाच ब्रह्म म्हणतात. याचं जे आचरण करतो त्यालाच ब्रह्मचर्य आपण असं म्हणतात. तर अशा ब्रह्मचर्याच्या वेगवेगळ्या व्याख्या आहेत. आश्रमाप्रमाणे आपणाला जसं जमल तसे आपल्या आश्रमानुसार वागावं. आणि शेवटी सांगितलेला अहिंसा, शारीरिक तपामध्ये श्रीकृष्ण महाराज शेवटी अहिंसा म्हणतात. अहिंसा म्हणजे हिंसा करू नये, कुणाला कष्ट देऊ नये, कुणाला दुखवू नये, कुणाचं वाईट करू नये, कुणाची हत्या करू नये. याचं जर थोडक्यात वर्णन करायचं झालं तर दुसऱ्याने माझ्याबरोबर कसा व्यवहार करावा, दुसऱ्या व्यक्तीने माझ्याबरोबर कसा व्यवहार करावा हे जे मला वाटतं तसं तसं त्या त्या प्रकारे मी दुसऱ्याबरोबर वागावं, याला अहिंसा म्हणतात. मला वाटतं ना कोणी माझी निंदा करू नये, कोणी माझं वाईट करू नये, कोणी मला मारू नये, कोणी मला दुखवू नये, तशा प्रकारे मी दुसऱ्याबरोबर वागणे याला अहिंसा म्हणतात थोडक्यामध्ये. आता महाभारतामध्ये एक मोठा प्रसिद्ध श्लोक आहे, अहिंसा परमो धर्मः. म्हणजे महाभारतकार काय म्हणतात, अहिंसा हा परमधर्म आहे. ह्या श्लोकाचा दुसरं चरण पण एक आहे. आपणाला हे सर्व माहीत आहे, अहिंसा परमो धर्मः, की आपण कोणाची हत्या करू नये, कोणाला मारू नये. परंतु ह्या श्लोकाचं दुसरं चरण आहे ते सहसा आपणाला माहीत नाही. तो दुसरं चरण काय आहे, महाभारतकर काय म्हणतात, धर्महिंसा तथैवच. धर्महिंसा तथैवच म्हणजे धर्मासाठी, धर्माचं रक्षण करण्यासाठी जी हिंसा केली जाते ती हिंसा नाही आहे, त्याला अहिंसा म्हणते. प्रत्येकाचं कर्तव्य आहे, राजाचं कर्तव्य आहे की देशाचं संरक्षण करणे, शत्रूपासून देशाला सुरक्षित ठेवणे, प्रजेची काळजी करणे. सैनिकाचं कर्तव्य आहे आपल्या सीमेवरती आपल्या देशाचं रक्षण करणे. हिच्या जर कोणी आड आला तर त्याची हत्या करणे. आता राजे लोक आपला देश सुरक्षित करण्यासाठी युद्ध करतात. त्या युद्धामध्ये पुष्कळ लोक मारले जातात, त्यास हिंसा म्हणत नाही. महाभारतकार त्यांना हिंसा म्हणत नाहीत. एक सैनिक आहे, सीमेवरती युद्ध करतो, बरेच शत्रूंना मारतो, त्यांना हिंसा म्हणत नाही, ती अहिंसा आहे असं महाभारतकार म्हणतात. मी नेहमी म्हणतो, आपलं प्रथम कर्तव्य काय? आपलं प्रथम कर्तव्य आहे आपण स्वतःला सुरक्षित ठेवणे. म्हणजे मी नेहमी म्हणतो, जिवंत राहणे हे सर्वात प्रथम कर्तव्य आहे. मग मला जिवंत राहण्यासाठी जे जे करावं लागेल त्यामध्ये एखादी कोणी माझ्यावरती चालून आला, माझ्यावरती मला लढण्यासाठी, माझ्याबरोबर लढण्यासाठी आला, त्याच्याबरोबर लढाई करून त्याला ठार मारलं तरी ही काही हिंसा नाही, माझ्या रक्षणासाठी मी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबाचं रक्षण, आपल्या परिवाराचं रक्षण, आपल्या धर्माचं रक्षण, आपल्या देशाचं रक्षण हे करत असताना जी काही हिंसा होते ती हिंसा नसून अहिंसा आहे असे महाभारतकार म्हणतात. आपणाला पहिल्याच चरणाची शिकवण झालेली आहे, अहिंसा परमो धर्म. आपण चिटी पण मारू नये, कुणालाही मारू नये, हे चांगली गोष्ट आहे. परंतु हा दुसरा जो चरण आहे ह्या श्लोकाचा, ते सांगितलं गेलं नाही. दुसरं चरण जे आहे ते सांगितलं गेलं नाही. धर्महिंसा तथैवच, म्हणजे धर्माच्या रक्षणासाठी, देशाच्या रक्षणासाठी जरी हिंसा झाली तर ती अहिंसाच आहे असं महाभारतकार म्हणतात. तर याचा आपण अवश्य विचार करावा. देशावरती संकट आलेलं आहे, धर्मावरती संकट आलेलं आहे, समाजावरती संकट आलेलं आहे, त्याचं आपण रक्षण केलं पाहिजे. आणि ते करीत असताना कुणाची हिंसा झाली, कुणाचा वध झाला तर ती अहिंसाच आहे. आपण स्वतः करू नये, स्वतः पुढाकार घेऊन कुणाला मारू नये, कुणाची हिंसा करू नये. परंतु काही पापी लोक आपल्याकडे वाकड्या नजरेने पाहतात, आपल्या देशाकडे वाकड्या नजरेने बघतात, धर्माला वाकड्या नजरेने बघतात आणि धर्माचा नाश करण्याचा प्रयत्न करतात, देशाचा नाश करण्याचा प्रयत्न करतात. अशाबरोबर आपण कठोर वागावं आणि ते वागत असताना जरी काही हिंसा झाली व काही वध झाला तर ती हिंसा नाही, ती अहिंसाच आहे असं महाभारतकार म्हणतात. महाभारताचं हे वाक्य आहे. तर हे असं काही तप, शारीरिक तप पाहिलेलं आहे. थोडक्यात देव, ब्राह्मण, गुरु, विद्वान, द्विज म्हणजे द्विजय म्हणजे ब्राह्मण आणि विद्वान याची आपण पूजा करावी, पवित्र आचरण ठेवावं, सरळपणाने वागावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं, अहिंसेचं पालन करावं. याला श्रीकृष्ण महाराज कायिक तप म्हणतात. आता पुढे वाचिक तप काय आहे ते आपण पुढच्या प्रवचनामध्ये बघतो. हे प्रवचन येथेच थांबतो. ओम नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.